नमस्कार शेतकरी बांधवांनो, 8 एप्रिलच्या दरम्यान बंगालच्या खाडीत एक कमीदाब क्षेत्राची निर्मिती झालेली आहे आणि पुढे चालूनच हे कमीदाब क्षेत्र कमी तीव्रतेच्या चक्रीवादळामध्ये परिवर्तित होण्याची शक्यता 20% आहे. आणि त्याचप्रमाणे अरबी समुद्रातसुद्धा बाष्पयुक्त वाऱ्याच्या स्थिती निर्माण झालेली आहे, कारण जसजसं टेम्परेचर वाढेल त्याचप्रमाणे समुद्री वादळे हे निर्माण होण्याचा हा कालावधी आहे. आणि त्यामुळेच दिनांक 9 एप्रिल ते 11 एप्रिलच्या दरम्यान महाराष्ट्रातील काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस, त्याचप्रमाणे इतर राज्यातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, 9 एप्रिल रोजीच एक हलका WD सुद्धा येणार आहे आणि या WDमुळे जम्मू काश्मीर त्याचप्रमाणे संपूर्ण पहाडी भागातसुद्धा बर्फबारी आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 9 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस असेल आता हे पाहूया. 9 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील राजापूर, सावंतवाडी, आंबोली या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस राहू शकते. त्याचप्रमाणे पणजीमध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहू शकते. मित्रांनो, तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 26 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे, तर जळगाव येथील न्यूनतम तापमान 26 अंश डिग्री सेल्सिअस आणि अकोला येथील न्यूनतम तापमानसुद्धा 26 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान 26 अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान मात्र हे 22 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे 24 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. उष्णतेच्या लाटेमुळे अधिकतम तापमान हे साधारणतः 41 ते 42 अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 9 एप्रिल रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यातील हवामान सांगत झाल्यास दक्षिण भारतातील बहुतांश भागात, त्याचप्रमाणे पूर्व भारतातील समुद्रकिनाऱ्यावरील भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस किंवा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. साधारणपणे सिरसी, मंगळुरू, हसन, कन्नूर या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे कोची, कोलाम, कोइंबतूर, तिरुवनंतपुरम या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे विशाखापट्टणम, भुवनेश्वर आणि धनबाद या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, 10 एप्रिल रोजी सुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. साधारणपणे चिपळूण, कराड, कोडोली, सावंतवाडी या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सातारा, लवासा, पैठण आणि साखरपा या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेडमध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील छिंदवाडामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 10 एप्रिल रोजी तापमानाचं सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे साधारणपणे 25 अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान 26 अंश डिग्री सेल्सिअस, तर अकोला येथील न्यूनतम तापमान हे 27 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान 27 अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान 22 अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे 26 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, 10 एप्रिल रोजी कमाल तापमान हे 42 अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. परंतु नाशिक आणि कोल्हापूर या भागामध्ये कमाल तापमान हे 39 ते 36, म्हणजे कोल्हापूरमध्ये कमाल तापमान 36 अंश डिग्री सेल्सिअस तर नाशिकमध्ये कमाल तापमान हे 39 अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 10 एप्रिल रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यात म्हणजे दक्षिण भारतातील बहुतांश भागात आणि पूर्व भारतातील काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. कारण बंगालच्या खाडीतील कमी दाबची तीव्रता ही 10 एप्रिल रोजी वाढण्याची शक्यता आहे आणि हलक्या स्वरूपाच्या चक्रीवादळामध्ये सुद्धा ते रूपांतर होण्याची शक्यता आहे. तर 10 एप्रिल रोजी दक्षिण भारतातील मंगळुरू, हसन, कोची आणि कोलाम या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे कोइंबतूर आणि तिरुवनंतपुरम या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर पूर्व किनाऱ्यावरील विशाखापट्टणम, भुवनेश्वर, त्याचप्रमाणे कोलकाता या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच सागर, जबलपूर, शहडोल, कावर्धा, सिंगरौली, रूरकेला आणि धनबाद या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे बिहारमधील पटना येथे सुद्धा आणि बिहारमधील बहुतांश भागात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे फैजाबादमध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, 11 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील तापमानात सांगायचं झाल्यास 11 एप्रिल रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. म्हणजे कोकण किनारपट्टी ते मुंबई किनारपट्टीपर्यंतच्या दरम्यान वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. साधारणपणे मुंबई, नाशिक, पुणे, पालघर, सातारा आणि रत्नागिरी या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तापमानात सांगत झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान 24 अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 26 अंश डिग्री सेल्सिअस आणि अकोला येथील न्यूनतम तापमान हे 27 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान हे 28 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान 22 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे 27 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. कमाल तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक आणि कोल्हापूर वगळता इतर जिल्ह्यामध्ये कमाल तापमान हे 42 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर नाशिक येथील कमाल तापमान हे 37 अंश डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील कमाल तापमान हे 33 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. कोल्हापूर भागामध्ये तापमानातही थोडीशी घट होण्याची शक्यता आहे, कारण तिन्ही दिवस कोल्हापूरच्या परिसरामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस किंवा ढगाळी वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, 11 एप्रिल रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यातील हवामान सांगत झाल्यास हुबळी, बंगळुरू, बेंगळुरू त्याचप्रमाणे कोइंबतूर या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नेलोरे या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे चेन्नई, पॉंडिचेरी या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे विशाखापट्टणम, भुवनेश्वर आणि विजयवाडा या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे.
मित्रांनो, 11 एप्रिल रोजी हे कमी दाब क्षेत्र पूर्व किनाऱ्यालगत पश्चिम बंगाल ते म्यानमारकडे जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे चक्रीवादळाची शक्यता जरी नसली तरी पूर्व किनाऱ्यावर मात्र वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे.
मित्रांनो, 11 एप्रिल रोजीच एक हलक्या स्वरूपाचा WT येणार आहे आणि त्या WTमुळे जम्मू काश्मीरसहित संपूर्ण पहाडी भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी बर्फबारी होण्याची शक्यता आहे. जम्मू काश्मीर त्याचप्रमाणे दिल्ली, कर्नाल आणि चंदीगड या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, एप्रिल महिन्यातील पुढील काही दिवसांमध्ये 13 ते 14 एप्रिलच्या नंतर पुन्हा संपूर्ण महाराष्ट्र त्याचप्रमाणे उत्तर भारत आणि दक्षिण भारतात पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवरचे नवीन येणारे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चॅनल.